रामकृष्ण हरी. आम्ही संत एकनाथ महाराजांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. अभंग आहे आजी दिवाळी दसरा साधू संत आले घरा. हा अभंग गुगलवरून आम्ही सर्च केलेला आहे. बरेचसे असे अभंग आहेत जे क्षेपक स्वरूपात येतात. नेमके ते कोणत्या ठिकाणी आहेत ते माहीत नसतं, पण त्याचा अर्थ खूप छान असतो आणि अनेक जणांनी गायला आहे. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा भजनामध्ये गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. मला साथ संगत जळगावची मुलं आहेत, दिवाळीला घरी चाललेत, त्याच्यामुळे त्यांनी इच्छा व्यक्त केली की आम्हाला घरी यूट्यूबवर त्यांनी गायलेले अभंग म्हणता आले पाहिजे, म्हणून आम्ही हा एक प्रयत्न केला. आणि त्या मुलांचे गुरुजी इथं आहेत संदीप महाजन, आणि या भजनाची शूटिंग करीत आहे रणजित चाटे, आमचे फास्ट टाळकरी. गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. टाळ कमी वाजवायचे. पट्टी निवडलेली आहे पांढरी सात. आजी दिवाळी दसरा. जेव्हा साधू संत घरी येतात तेव्हा खरा दिवाळी दसरा आहे असं हे साधू संतांचं मत आहे. कारण त्यावेळेला जेवढा उत्साह घरात असतो तेवढा आपण हिंदू धर्मामधील दिवाळी दसरा साजरा करतो त्याच्यापेक्षा जास्त आनंद तो असतो, असं या अभंगामध्ये वर्णन आहे. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा,
आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा,
आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा.
आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा.
साधू संत आले घरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा. साधू संत
आले घरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा.
आजी दिवाळी
आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा.
पायी त्यांच्या घालू मिठी, पायी त्यांच्या घालू मिठी,
पायी त्यांच्या घालू मिठी, पायी त्यांच्या घालू मिठी,
पायी त्यांच्या घालू मिठी, पायी त्यांच्या घालू मिठी.
पायी त्यांच्या घालू मिठी, पायी त्यांच्या घालू मिठी.
आनंदाने नाचू वाळवंटी, आनंदाने नाचू वाळवंटी. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा.
साधू संत आले घरा,
हा साधू संत आले घरा, साधू संत आले घरा. आजी
दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा.
भाऊ बहिणीचे ध्यान, भाऊ बहिणीचे ध्यान,
भाऊ बहिणीचे ध्यान, भाऊ बहिणीचे ध्यान,
भाऊ बहिणीचे ध्यान, भाऊ बहिणीचे ध्यान.
भाऊ बहिणीचे ध्यान, भाऊ बहिणीचे ध्यान.
तेने मन समाधान, तेने मन समाधान. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा. साधू संत
आले घरा,
साधू संत
आले घरा, साधू संत आले घरा.
आजी दिवाळी दसरा.
आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा.
एका जनार्दनी मनी भाव, एका जनार्दनी मनी भाव, एका जनार्दनी
मनी भाव, एका जनार्दनी मनी भाव.
एका जनार्दनी मनी भाव, एका जनार्दनी मनी भाव.
एका जनार्दनी मनी भाव, एका जनार्दनी मनी भाव.
एका जनार्दनी मनी भाव, एका जनार्दनी मनी भाव, एका
जनार्दनी
मनी भाव, एका जनार्दनी मनी भाव. तेथे उभा पंढरी राव, तेथे उभा पंढरी राव.
उभा पंढरी राव, तेथे उभा पंढरी राव.
तेथे उभा पंढरी राव, तेथे उभा पंढरी राव.
तेथे उभा पंढरी राव, तेथे उभा
पंढरी राव. पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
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 तेथे उभा पंढरी राव, तेथे उभा पंढरी राव, तेथे उभा पंढरी राव. आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा. साधू संत आले घरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा, आजी दिवाळी दसरा.